आणि टॉमी आणि जॅकी ते दोन कुत्रे आहेत. टॉमी हा डिसिप्लिन कुत्रा आहे, पण जॅकी सुद्धा थोडासा डिसिप्लिन आहे, पण खूप भुंकतो, खूप भुंकतो, पटकन अंगावर येतो, म्हणून त्याची भीती वाटते. तेव्हा मी लांबच उभी राहून त्याचा शूट घेत आहे. बाकीची मंडळी घरातलीच असल्यामुळे त्यांना तो ओळखतो.
हुळको झाला तो खूप.
नमस्कार मंडळी, हा माझा व्हिडिओ आता कोकणातला आहे, पण हा 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. दुटोणमध्ये मी गेली होती तेव्हाचा हा व्हिडिओ आहे, कारण ह्याच्यामध्ये बरेच गमती जमती आहेत ज्या मी तिकडच्या लोकांबरोबर मी शेअर केले होते आणि एन्जॉय केलं होतं. पण मी हा व्हिडिओ बनवणार नव्हती, पण तिकडच्या गावातल्या माझ्या सगळ्या लोकांना हा व्हिडिओ बघायचा आहे, त्यांना हा ब्लॉगमध्ये बघायचा आहे, कारण थोडंसं कुतूहल वाटत होतं त्यांना ब्लॉग बघितल्यानंतर आणि एक आनंद वाटत होता. तेव्हा स्वतःला टीव्हीवर आणि व्हिडिओमध्ये बघितल्यावर आणखीन त्यांना जास्त मजा वाटते. तेव्हा त्यांनी मला हा ब्लॉग बनवायला सांगितला पुरत, तर हा ब्लॉग मी त्यांच्यासाठी बनवत आहे आणि खूप एन्जॉयमेंट आहे. याच्यामध्ये फक्त आम्ही खातोय आणि खातोय आणि खातोच आहे. तुम्हीही बघा आणि मजा घ्या.
कारण चुलीवरचं जेवण म्हणजे अगदी टेस्टी होतं. तेव्हा गावात इथे आल्यानंतर मुळ्याची भाजी ही माझी आवडती भाजी आहे आणि आज श्रुती वहिनी त्या बनवत आहेत, तर नक्कीच चुलीवरचं जेवण हे छान लागणार आहे.
चुलीवरची आग दाखव ना ती.
आज गुरुवार.
हा,
बघा कशी आज होते ती. मस्त. हे आम्हा लोकांनाही जमणार नाही, जमेल पण सवय झाली की सगळं जमेल.
सवय झाली की जमणार, सवय
बरोबर.
गुरुवार असल्यामुळे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे काही लोकांचा, काही जणांचा घरातल्यांचा उपवास आहे, त्याच्यामुळे साधं जेवण आहे. पण एकीकडे लाल माठाची भाजी सुद्धा करणार आहेत आणि मुळ्याची भाजी सुद्धा करणार आहे.
चला वर आता.
पण ही खास मी तुम्हाला मुळ्याची भाजी ह्याच्यासाठी दाखवते कारण ही चुलीवर शिजवली जाते आणि फक्त हा पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकता ही भाजी शिजवली जाते.
आता ह्याच्यावर आता ढापण ठेवताय मग नाही करताय. पाणी पाणी नको, सुटणार तिला पाणी. हे बघ, पाणी बघलं केवढं सुटलं ते. आता वर ढापण ठेवायचं नाही, अजून पाणी सुटणार.
अच्छा, बरोबर. आता हळद आणि मीठ घालायचं.
मीठ जरा वेळानच घालतो रे, अजून ती जाणार.
मग गुळ घातला तर मग चुरगळाची काय गरज नाहीये ना, म्हणजे आपण भाजी चुरायची काय गरज नाहीये.
हा नाही, गरज नाही. फक्त हे सगळं भाजी खाली गेली का मग घालायचं थोड्या वेळाने मीठ. अजून जरा जाणार का कळलं. टोप भरलेला बघा, बघितला ना मगाशी.
हो ना, हो हो हो.
आणि आता बघा कवळी आहे भाजी ना. हो
एक मिनिट तिकडून आले, गॅसवरती भाजी ठेवली.
हो, लक्ष देते मी. चला असू द्या आता. नुसतं आपण ठेवायचं, पाणी ठेवायचं ना, पाणी टाकून द्यायचं.
अच्छा, अशीच ठेवून द्यायची नंतर, आणि नंतर मग याच्यावर खोबरं घालणार.
हो, उघडी ठेवायचं. हो, नंतर मी मीठ आणि गूळ आणि नंतर शेवटी खोबरं पाणी आटलं.
कवळी असल्यामुळे किती पाणी असं बघ.
हा गुळ घातलाय आता मुळ्याच्या भाजीमध्ये आणि मीठ घातलंय, त्याच्यामुळे तुरटपणाचा निघून जातो. आणि आता हे पाणी आटलं की मुळ्याची भाजी आपली शिजली जाईल.
हो.
त्याच्यावर नंतर मग ते खोबरं घालतील, हो की नाही?
हे बघा, शिजली शिजली.
शिजली ना.
गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. सो हा गोठा आहे आणि गोठ्यात आता म्हशी काल अख्खा दिवस बाहेर रानात चरायला गेल्या होत्या आणि ते आज सकाळी इथे आलेत. आणि आमची दीपा मॅडम कुठे चालली?
मी नाश्ता करायला. आजचा स्पेशल नाश्ता शिरवाळ्या आणि रस.
वाव, कोणी केल्या?
मेड बाय गुरु भाऊजी.
गुरु भाऊजी. गुरु भाऊजी कुठे आहेत?
ऑफ परुळे.
<laughs> गुरु भाऊजी कुठे आहेत?
He went to Parula.
आणि तुम्ही कुठे चाललात?
आणि असं नारळ होत का?
आणि मी आली इथे किचन मध्ये चहा प्यायला. आणि शेवया तयार झाल्या आहेत. वा वा वा, या नूडल्स.
आणि रस दाखव, रस दाखव, रस. हे आज ओल्या नारळाचा रस केलेला आहे.
Yes, very good. आजचा नाश्ता आहे शिरवाळ्या.
Call
हा, कोकणी गावच्या.
This is a traditional word.
Wow. आणि आता दीपा मॅडम आमचे नाश्ता करणार आहेत. गावातला हा नाश्ता अगदी पारंपरिक पद्धतीचा नाश्ता, ट्रेडिशनल ब्रेकफास्ट. तर आपल्याला इथे नूडल्स, मॅगी हे बघायला मिळणार नाही, तर आपल्याला इथे बघायला मिळेल ते काय?
शिरवाळ्या.
कसे लागतात?
अप्रतिम.
जरा चव घेऊन सांगा. तुम्ही केल्यात म्हणजे छानच असणार. <laughs> पहाटे 6 वाजता उठून.
अप्रतिम, अप्रतिम.
सुपर ना?
अप्रतिम.
आणि गावची विळी दाखवा त्यांका, गावची विळी.
ही गावची वेळी. आणि श्रुती मॅडम, कारण आमच्या लाडक्या श्रुती वहिनींनी पण सुद्धा मेहनत घेतलेली याच्यासाठी. काय पाहिजे? चहा पाहिजे? Yes, good morning. मंडळी, गावात मी आता मस्तपैकी इकडे सुद्धा गॅस आहे आणि मी चहा करते आहे. सकाळचा गरम गरम चहा.
मला गाळणी भेटली का?
गाळणी हो आहे, समोरच आहे, पण गाळणीची गरज लागणार नाही.
ही बघ गाळणी.
हो, मिळाली. दूध आता एवढं गरम बस झालं ना?
हो, ओतू का मी?
हो चालेल. हा, कपड्यांनी मला जमणार नाही ओतायला.
मला ते पकडी नाही जमत नाही.
हो.
म्हणजे बघा, तुम्ही साई पडली तर चालेल ना?
हो, मला सायच घेतली मी मुद्दाम.
हो.
मला चालते.
मी काय कोणाला ना चहा हो कोणाला?
स्पेशल चाय. खायला.
हो देते आधी हा विवेकला.
तिच्या लेका विवेक अरे हो.
Yes, we are going.
वहिनी, तू अपलोड कर ना डायरेक्ट.
मग काय?
डायरेक्ट परवा डायरेक्ट युट्यूब वर.
फिर कब मिलोगे?
जब तुम कहोगे.
डोंबिवली या यहाँ.
अमरनाथ में.
अरे का
वा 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 वा,
म्हणजे
लेकच आली सासरला.
शूटिंग चालू आहे.
हा मग
विवेकची बॅग बघ.
अरे राहता ना सगळा.
आपला लॉंग टाइम आपल्याला योग हा असा आला, बरोबर ना? हा, ते. तर स्मिता ते bye Pranav bye.
bye, Happy journey.
आता रविवारी या तुम्ही आमच्याकडे. शनिवार नाही, शनिवार रविवार नाही नाही, शनिवार रविवार या की.
डोंबिवलीत तुला वेळ नाही. इथेच वेळ मिळाला काय
या ना शनिवार रविवार.
अच्छा, इकडे घेऊन आला गाडी.
चल रे प्रणव.
चला.
आज राहिला कोण? विवेक. विवेक बूट कुठे गेले?
ये बात अच्छी नहीं लगी हमें, आधे में धोखा दे दिया. विवेक, धोखा धोखा.
ठीक आहे, मी बघते अंबरनाथला गेल्यावर.
कोणाक झोपवता, कोणाक उभा करता. हो, अर्धी पाहुणे चाललेत, पाहुणे नाही, घरचीच मंडळी.
आता बघूया लवकरच लवकरच म्हणा. पूजा काय केला कामावर?
तयारी लागली, तयारी झाली.
किती वाजता जाता?
9:30. पावसाचं काय नसतं, रोज असलं तर मग लवकर जायचं.
अरे बापरे, दोन दोन तीन तीन आहे तिकडे. मनीमाव, ए मनीमाव बघ, मनीमाव.
सकाळी शिकवत होते, सांगत होते.
रुद्रांश, मनीमाव बघ. हे बघ, तीन तीन आहेत.
नाही नाही, आता हो विवेक ह्याका चिपळूण.
हे बघ, हे बघ.
1.5 वर्ष.
बोला.
आता राज्य बदललं आम्हा. हो पण हा हो, ही ठिकाणी आता पावसा असताना.
एक रवला, एक रवला गाडी खाली.
बरोबर.
ही बघ छोटी छोटी.
आणि पुढे ह्याच्यासाठी कमान.
ही बघ पिल्लू, बघ पिल्लू.
We are waiting for you.
Okay, thank you.
We will do one program at Dombivli.
You make your menu ready. सगळ्यांना हॅपी जर्नी.
चल.
सगळ्यांना हॅपी जर्नी.
हो, घालते विवेक, घालते.
होय, तुझं बूट घेतला ना.
किती आहे मनी?
काका,
कुठे?
हा मावना पकडायचा आहे.
जातेस तू?
हा.
दादा घेऊन ये ते.
काय कॅन्सल?
जा जा, भरपूर आहे, पुष्कळ माणसं आहेत.
आजी
ठीक आहे, इकडे आहे.
रुद्राज, बाय बाय करा.
तुला ते थांब जरा. इकडे नको. ये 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 ये.
तर मंडळी, घरातली बाकीची मंडळी निघून गेल्यानंतर ते मुंबईला जाणार होते. त्यांची सगळी बाकीची राहिलेली घरातली त्यांची मुंबईची कामं होती. आणि आम्ही इकडे आता शहाळं, नारळाचं पाणी आणि बरंच काही आम्हाला काही गावातल्या सगळ्या गोष्टी चाखायच्या होत्या. आम्हाला परुळे गावातसुद्धा जायचं होतं, मार्केट होतं, कारण शुक्रवार होता तेव्हा शुक्रवारचा बाजार भरतो, तेव्हा आम्हाला मार्केटसुद्धा बघायचं होतं आणि खास करून आम्हाला फिश मार्केटलासुद्धा जायचं होतं. तेव्हा तिकडचीसुद्धा एक फेरफटका घ्यायचा होता, बरंच काही करायचं होतं.
कामाला लागलेले आहेत आता ते.
बघा कसं नारळ सोललं जाते. बघितलं का? काय कसं आहे, कसं आहे पाणी? हा, गोड आहे, गोड आहे. हा.
नारळाचं आहे का?
आता याच्यात पाणी आहे का खोबरं पण आहे?
कशा?
दोन्ही.
थोडं
अच्छा, म्हणजे आपले सगळे जे घरात नारळ आहे ते इकडचेच, बागेतलेच.
आपले मागे.
मग आता महेंद्र वगैरे कोणी नसतात नाही, सगळं मग काम तुमच्यावर असतं.
हो हो. ग्लासांना घेणार का नुसतं पिणार?
चालेल, असंच घेईन.
हम्म.
वाव, सुपर, मस्त. खूप गोड पाणी आहे.
हम्म.
हे घे.
जरा.
आता चला, गणपती बाप्पा. मांडी घालून बसले सगळे.
कलिंगड कापण्याचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. हा अथर्व पुढे ये रे जरा.
100चा.
100 रुपयाचा कलिंगड.
स्वस्त स्वस्त मिळाला इकडे.
स्वस्त मिळालं काय?
वरुणा बाजार हे बघा.
अच्छा.
कलिंगड म्हणजे का प्रोडक्ट.
लाल लाल भडक आहे बघा.
लाल बाल, ओ काय छान, मस्त.
अलिबागचं कलिंगड.
हम्म.
हा कुठला रे? अलिबाग.
अबा वॉटरमेलन रुद्रांश.
हा पाच आहे.
हा बोला हो, बिंदास बोला. तुमचा आवाज एकदमच बंद केला तुम्ही.
हा तेच.
येत आहे त्याच्या.
ते सगळं चालूच आहे. हा.
हे आहे, आधी माधी सगळ्यांना देणार हा. कोणाला first number? Second. Okay okay okay.
ए आता छोटी डिश आहे ना.
हा सांगितलं.
गपचूप बसणार त्याला पहिला नंबर. हा.
सगळ्यांकडे एक आण म्हणजे बरे.
सगळ्यांनाच लागेल हो.
हा, छोट्या डिशी घेऊन ये.
सार्थक किती खातलय तू? एकच खातलय?
किती खाताला सांग बघूया कोणा.
हा, एक का दोन?
हात बघ त्यासाठी.
अरे बापरे, केवढी मोठं असा.
आणि
रुद्रांश तू किती खाणार?
मी एकच खाणार.
एकच खाणार.
एकच.
ऑल.
चला मग केवढा आहे ते बघा.
हम्म.
आता भरती सुरू आहे.
कलिंगड.
काय रे, कुठे आहे तुला?
खेकडे पकडून गेले.
गेले.
हा, ओटीला माहिती.
गेले ते.
गेले.
हा.
तो भेटला होता, आता बघूया म्हणतो.
कोण जय?
शुभंकरोती म्हणून ये. ये तोपर्यंत शुभंकरोती म्हण ये.
थांब, यांना खाऊन दे, खाऊन दे आता बसतोय.
जा शुभम कर तोपर्यंत आणि हात धु.
आजी प्लेट आणते ना तोपर्यंत.
आणि हात पण धु.
हा, शुभम करोती बोलून नंतर मग खायचा.
हा
तू तिथे हात
चला ए, तुम्ही पण शुभम करोती बोलता ना? चला मग.
हा, हे प्रसाद दाखवण्या शुभम करतो म्हणूया.
चला या शुभम करोती बोलायला.
चला.
थांबा थांबा, हे बघ, हे पण दादा लोक पण येत आहेत. हा बोला, चला शुभम करोती.
नमस्कार. त्यांना दिवा ठेवला देवापाशी, उजेपणा तुळशी भाजी, माझा नमस्कार सर्व देवापाशी.
दिवा ठेवला.
सियाजल तेल कापसाची दिव्या जाऊ दे, साडी वार खडाची बिना बाहेर जाऊ, पारचे बक्षी घरात जाऊ, वर्ष सर्वांना उद्या आयुष्य लागो, वर्ष सर्व सुखी हो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
हा चला, आता परत लाईनीत जाऊन बसा.
पण काय ता
आईंची पण पूजा चालू आहे.
बसा आता.
इकडे इकडे.
दोन तीन पात्या काढून घेऊन ये.
ए, तू नको सांगूस. हा. ओ देवा माता.
टेस्ट केलाय.
हम्म.
हा,
हो माता देवा.
माका देवा कोणाक? <laughs> सार्थक.
म्हणजे त्यांच्याकडे जायचं. हळूहळू घे आई.
माऊ गईला.
माऊ पण आली बघ, माऊ पण पहिला नंबर लावते ते बघ.
माऊ पण आलेली आहे, शाबास.
माऊ बघ, माऊ मागे. हा, डायनोसर देऊ?
डायनासोर दे ना.
काय काय
काय नाही करणार डायनोसरला.
हा.
डायनोसरला पण पाहिजे ना.
असं येतात करून त्यांना बघा आता.
त्यांका बारके असं नाही आता धरून.
हो, मी आहे इथं कधी नाही बाकी बाकी इले आहे ती बहीण.
जाऊ दे.
हा.
अरे ती माऊ खेळायला दे तिला.
कुठे आहे माऊ?
तिकडे.
कुठे आहे म्हणे माऊ? कुठे आहे? आवाज येतोय.
आत गेली.
आज गेली.
ओ ओ, जेवण घालायला लागलं.
जेवायला आला काय?
ओ चमचेवाला.
ओ चमचेवाला, ए गं. ए चमचेवाला बोलणार नाही का?
हळूहळू.
आपला हिरो चमचे बनवतोय कलिंगड खायला.
मंचुरियन ते दांड्या मंचुरियन सारख्या.
मन <laughs> झाले काय मंचुरियन सारखे. हे बघ, काय घरातले चमचे वापरायची गरज नाही, सगळं इकडे मिळतं.
इको फ्रेंडली.
हे बघ फटाफट. ते काटे असं काय?
हा, काठी मंचुरियन आपण कसं खातो तसं.
अच्छा, हा बरोबर. मस्त.
शेवटचं ते खूप हे असतं
हं.
घट्ट नसतं.
चमचे काट्यांची गरज नाही. झाडातनं फांदी तोडली की आपले चमचे काटे मिळून जातात.
ते असं ना रात्री ते बाहेर कपडे पाहू जाऊ पडेल.
होतो वगैरे काढूया, काढूया हा.
काढूया.
किती प्लेट?
तोडायचे असतात ना ते.
10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये. कशी प्लेट दिली?
कवळे ते काढू नको तू जाड काढ.
हा,
नाही, भोसले साहेबांची काय अॅनिव्हर्सरी झाली ना, त्यामुळे.
फ्रीमध्ये.
कसे काढतात हो?
काल ते मिळालं नाही, आज बाजार होता ना, ते म्हणाले उद्या जाऊया आणि ते.
हे मग तिला सुरीने हे काढू सांगितलं रे. कसे मोडतले जरा हे तुम्ही तुमचा या खेळणार ना ना.
अरे सुरीन मोडतले ना, त्यांना सुरीन मोडा.
हा.
काय घातलं? चाट मसाला, मीठ घातलंय.
हा.
मसाला पाहिजे, चाट मसाला नाही.
नाही नाही, मसाला नको, पोरं नाही खातले.
नाही, जरा जरा सुद्धा असा
हे बघ, असं पण होतंय.
त्याच्या एवढी छान गोष्ट चालली.
एवढं
ही मेथी आहे काय?
एवढे मोठे लहान असतात ते. त्याच्यासाठी अगरबत्ती ते होते, ते पण ते
मेथी कोथिंबीर
अगरबत्तीचे उपयोग आहे ना, केमिकल असतं.
ओ ज्ञानबाबा,
एवढी.
हो, देतो देतो रे,
माका येणार नाही का?
ते तर दादा
सगळं येतं सगळं.
नाही, एकच प्लेट मिळतलंय.
उठणारच नाही कसे ते बाबांचे
हे तुटणार नाही
ए एका माणसाक एकच प्लेट मिळतले,
एकच प्लेट.
एकच प्लेट हा जर रे बाबा
दोन नाही.
पैसे देऊ कोया दुसऱ्या प्लेटसाठी.
प्लेट असा रेशन असा, रेशनिंग असा.
समजलं काय सार्थक?
हात धर, सारा धर तुका.
आई, दादाचा फोन येलो.
माका दे.
बघ माझा नाही मुलं असं तर काय काढायचं
कशाक तो सांग, पटापट
दुसऱ्या प्लेटसाठी पैसे देऊ कोया.
त्याचा स्विच ऑफ येता फोन.
रायन का जरा बसले का कांका
ओ माका बाबा.
त्याने बंद ठेवला असेल त्याचं, ह्याचा काय त्याचा.
आधी सगळ्यांचं एक एक होऊन दे, मग तुका तिथले.
हो, त्यांना दे.
जरा थांब एक मिनिट.
तू गप्प गप्प खाऊन टाकलंस.
होय, म्हणून सांगलं एकदम द्यायचे मुलांका देताना असं ते नाही हो.
असा नाही भाऊ, मुलं असतात ते भरपूर असतात भाऊ, त्यांना तर खराब होतो दुसरे.
हे घ्या काका.
ते आरामात खारून
हा.
जरा थांब हा.
आहे बरं.
त्याला द्यायला आहे ना.
पोलीस आले.
नाही, यांना पकडायला माझ्या बहिणीला पकडायला आलेलं ना.
उगा तुझं वय तुका घे म्हणून आमका ते हातान खाऊची सवय आहे.
ज्ञानबाबा, आम्ही मस्ती करतो म्हणून तर सांगता, मी तुमचा पोलीस
महेंद्र हाताला
म्हणजे
सांगता देऊ.
या जेवण करून आणलं.
महेंद्र,
अननस नाही का?
कसं आहे? गोड आहे, गोड आहे.
हो, सुंदर आहे.
पैसा वसूल, पैसा वसूल. 100 रुपये.
हो हो, सुंदर आहे.
आई कसं आहे, आवडलं?
तुम्ही उपाशीच राहा शकता.
तुम्ही देऊ देऊ
बघित बसलात तुम्ही.
माका देऊक नाही फोटोग्राफर.
तोरण नाही देऊ ही आते.
हा व्हिडिओ शूटिंग करता म्हणून माका नाही.
तोच सांगतोय, ज्याची व्हिडिओ शूटिंग करीत बसली आणि तुम्ही काय सांग, तोपर्यंत कलिंगड संपला, राहिल्या
जरा आते तुम्हाला घ्या.
बस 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 बस.
खाली.
आते मागे राहिलेली आहे.
होय. <laughs> बघा आता खाऊन बघा जरा कसं आहे. श्रुती खाऊन सांग कसं आहे.
श्रुतीला पण जमलं बघ, कशी बोलायला लागली की माझा.
हा श्रुती खाऊन बघ, सांग मला कसं आहे.
मला मला बघा केवढं मोठं ताट ठेवलेलं आहे.
हा, बघ केवढा मोठा ताट आणि कलिंगड केवढूसे.
थोडी तरी ठेवू आपल्या ताटामध्ये, नाही कोण म्हणेल काय.
घ्या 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 केवढं.
एवढं नको.
आता जरा आमटी वाढतो.
माझं ताटच खाली केलंय.
भात वाढलेला आहे.
घेतो घेतो मम्मा.
हा?
जेवायला पण लेट, कलिंगड खायला सुद्धा लेट आला.
वापरत नाही, वापरत नाही.
आई,
मकरंद
अरे
आईला नको, बस आलं.
हे दरवर्षी काढावं लागतं का मागचं आहे?
त्यांना ते असतील. तुम्ही तसेच राहाल.
आयुष्य
हा
हा
तुम्ही घेतलात का?
आयुष्य
मग हे बघ आमच्या बाबूनी
तसं झालंय.
आपण गोंधवतो की नाही ग?
नाही घेतलं पण
ऋतू, तू नाही घेतलं का रे?
गोंधवतात.
हा
त्याचे मित्र आले आणि गेले ना, फसवून गेले त्याला. हे बघ काका खातो बघ, हे बघ, हे बघ मस्त बॉडी होते, हे बघ, हे बघ.
गोड मस्त असा.
अरे
नको नको.
महेंद्र काय रे स्पेशल बॉय, फ्राय मस्त केलीस म्हणून.
हा, तिकडे पण आहे हा?
<laughs>
तू खा.
हो
तुला पाहिजे रुद्रांश?
अरे पाणी पण असतं ना, पोट भरतं पटकन.
हो,
हा.
मस्त आहे आणि चांगलं आहे.
तर मंडळी, जसं मी सांगितलं होतं की रात्रभर गोठ्यातल्या गाई आणि म्हशी जंगलातच होत्या.
पण हे
जंगलात म्हणजे ते आल्याच नव्हत्या घरी. तर जेव्हा त्या आल्या अगदी मध्यरात्रीच्या नंतर उशिरा फार, तर त्या खूप दमल्या होत्या, खूप थकल्या होत्या. तेव्हा त्यांना थोडंसं त्यांच्यावरही त्यांच्याबरोबर बसून त्यांना थोडंसं कुरवाळलं जाते, प्रेम दिलं जाते त्यांच्याबरोबर थोडंसं. बघा किती अगदी माणसासारखेच अगदी त्या ज्ञानूदादांना अगदी टेकून बसलेले आहेत आणि तेवढंच त्यांनाही प्रेमाची आणि आपुलकीची गरज असते.
मांडीवर घेतो, मांडीवर घेतो, मांडीवर बघ कसं आहे. गाव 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 हा छान दमला तो
जनावरं फक्त बोलू शकत नाहीत, पण खरंच सगळं प्रेम वगैरे सगळं त्यांना कळतं. चल है ना,
थांबलास तू?
हे बघ सगळ्या आल्या हम्मा, आता गाई
ते चालू नाही होत वाटतं ते.
हो,
सगळ्या आल्या.
ते तिकडे जायचं आहे ना, गाडी धुवायला जायचं आहे ना, त्यांना बॅटरी
सगळे आले, पाहुणे मंडळी आले.
तू घेतो मांडीवर घे.
ये, छान आहे.
मी घेऊ.
हा
हो, असा हात लाव
ए बाय
घ्या ना, घ्या ते बघ.
त्याला, असा हात लाव, शाणा शाणा कर.
काय त्या हे बघ अशी करणार का?
हा हे
बाबू बाबू ये.
कुठे काय केलं ते? बघ, हे बघ,
बघ, हे बघ काय करते.
ए बाय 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 तुझ्या मांडीवर बसू नको.
हे बघ, असं पाय होते. एक हे पाय घेऊया चला.
ये बघ, तू घेतो
काय काय अशी झोपूया, झोपू अशी. बघितलं, छान आहे. ये तू बस नाही ते, तिला हात तरी लावून बघ. छान. हा हा,
नाही नाही
बघ बघ, तू हात लाव, तू हात लाव.
हात लाव, हात लाव, माया कर, लाड कर, लाड कर.
छान आहे ती. आता हे बघ, अशी झोपणार, तिच्या मांडीवर बसले. हे बघ, हे बघ, तिच्या मांडीवर झोपले.
हा ती बघ झोपली बघ कशी.
ते वरती होते दोघेही.
<laughs>
हा,
हो, तो डोंगरावरती झाला. तिकडे बंगले आहेत बघा, तुम्ही बघितलं नाही त्यांना.
मग आता आणलं कोणी?
आपणच येतात रस्त्याने चालत.
आणि
बस झोपले ते, आराम करताय.
हा भाऊ हिचा
झोपली ते भरपूर नाही झोपले.
हं? ते थोड्या वेळाने झोपणार ते थोड्या वेळाने.
कोण भाऊ? अच्छा हा,
हा भाऊ हिचा आणि हा मामा हिचा.
हा असं आहे ते नातं.
ती रडते.
नाही नाही, आळस करणार तिने, आळस झोपते ती.
मग तू रड ना मग, तू तू सांग ना.
ये लाड करूया आपण ये.
नाही रडते, तिला पाय बघ का अडकलंय.
कुठे काय अडकलंय?
काय
काय नाही अडकलंय
काय गवत आहे.
आता आता नाही रडणार.
ये ये
तू
बूट घाल.
ये,
कसं पडलास की
बघते.
हात लावूया आपण ये.
रडतोस, तू पडलास की रडतोस, मग ती रडू नाही.
मग ती पण रडली ना.
जाऊ येते.
बूट घाल, बूट घाल, बूट घाल,
ती दमली दमली ती.
ये.
बूट घाल बघ.
काय मग तरी बस तरी खातरी.
गुड गर्ल.
चला या.
झोपली ती आराम. त्याच्यावर ते बघ रेल्वे त्याच्या झोपून जातात ते जनरल मध्ये.
सो गुड मॉर्निंग मंडळी. आता ही कोकणातली माझी ही दुसरी सकाळ आणि इकडे चित्राताईला तुम्ही बघू शकाल आणि चुलीवरचे मस्तपैकी घावण चाललेले आहे. तेव्हा पहिल्यांदाच मी हा चुलीवरचा प्रकार बघते, म्हणजे आपण व्हिडिओमध्ये बरंच काही बघतोय.
इकडे पेज चालू आहे, इकडे घावण चालू आहे.
त्याला सूप म्हणतात, उकड्या तांदळाचं सूप.
तर हा, ह्याला काय म्हणतात?
ते
चटणीला
उकड्या तांदूळ.
जरा हे बाजूला ठेवते.
फोडणी देते तिकडे आत बघा.
हो
घावण आणि घावण बरोबर रस काढतात.
बरोबर.
कोकण मधल्या नारळाच्या रसापासून बनवलेला रस.
जरा मी जरा जरा हात लावते तिथे.
हो हो, नाही ते घालताना मला दाखव.
Okay okay.
आणि ही तांदळाची पेज आहे का?
हा.
हा, याचं असं काय झालंय?
थोडं आपल्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता होतं.
नाही, बोलण्याचं नाही, ती भट्टी चालूच असते.
नेहमीच करतो.
शुभप्रभात मंडळी. तर इकडे आता
वर जाणार.
आपल्या गाईचा म्हशींचं दूध काढणार आहे, तर आता आपण बघूया.
धावत चालली, धावत चालली.
तिचं घर आपण तिकडे गेलो
आणि रुद्रांश खूप एक्सायटेड आहे ते बघायला.
आणि काही बुवा पण होता माहितीये का? अरे तिकडे मंदिरात गेलो होतो तेव्हा ते बाबा
वर बघायला. बांधण्यात
पाणी लागलं बाबा.
बांधण्यापैकी.
हो, काय चाललंय
बांधण्याबद्दल
आणि तुला सांगितले ना तू पडलाय.
रुद्रांश? नाही ना, मी आली, आरामात आली.
हे बघ, ए बघते बघ रुद्रांशकडे. रुद्रांश
चहा संपला असता.
हे बघ आता काढणार इथून जा.
बाबू ये तिकडे.
हे बघ, हे बघ, जा बोल जा.
बाबूला इकडे घालायचं.
हे बघ,
काय झालं?
पाहुणे मंडळींना बघितलं ते.
हो का? ह्याला पण खुंटीला बांधून ठेवले चौघींना ना? हे वासरू,
दूध प्यायला द्या थोडंसं. हे बघ,
हे बघ.
दूध पिते बघ.
लांब लांब राहते भुस.
आपल्याकडे आहे ना आतमध्ये
हा
हाय.
तिकडे थोडस.
सो पाहुणे मंडळींना बघितल्यानंतर थोडस
ती थोडी घाबरली,
हा
घाबरले जातात.
डिस्टर्ब झाली, आता थोड्या वेळाने यायला पाहिजे.
ये ये. परत येऊया जरा वेळाने हा.
थोड्या वेळाने येऊया.
हा, आता देणार नाही.
सकाळ सकाळच घावणे आणि चटणी.
माझा पण एक फोटो काढा.
हो हो, ये.
ए बाई, हे लावणार तुला तिथं.
करपूक नाही.
परत घ्यायला हरकत नाही. कोणी सांगला या पित्त पित्त वाढता बिडता?
हे व्हाईट डोसा, ते पिवळे आहे का?
ह्या पिवळं, ह्या पांढरं.
हे पांढरे. मग पिवळ्यामध्ये काय घातले? हळद.
हळद, मीठ.
बंद करू त्याला.
आपण हा चुरा झालेला डोसा खाऊन बघूया कसा लागतो टेस्टला. त्याला करपूस गेला पहिला.
एक करपाव गो कोण काढता.
सुपर, एकदम मस्त.
करपवलेले आहे.
वा होय ना.
तर पहिला पहिला काढताना येत नाही.
बरोबर, पहिल्यांदा येतोच डोसा असा होतो, सुरुवातीचा होतो डोसा असा.
हो हो, तसं. आपणच घेऊया.
हा मस्त काढला.
हा हा, हे आमचे तांदळाच्या पिठाचे घावणे चुलीवरती काढतो आम्ही, चांगले कुरकुरीत.
श्रुती वहिनी आता घावणे काढते. मस्त कुरकुरीत. आणि ह्याच्याबरोबर काय असतं?
ह्याच्या बरोबर आम्ही चटणी करतो खोबऱ्याची, म्हणजे खोबऱ्याची चटणी करतो, त्याच्याबरोबर खातात गूळ घालून.
अच्छा, हा हा, अच्छा.
हम्म हम्म. धर रे सोनं घे.
नारळाचा रस आणि घावणे.
हा, आम्ही खातो. सोने धर.
तो मंडळी, इथे दोन प्रकारचे घावणे केलेले आहेत.
हा, पिवळा आणि एक पांढऱ्या प्रकारचे आहे.
एक पिवळे प्रकारचे आहे आणि एक पांढऱ्या प्रकारचे. हे बघा असे केले जातात. हे बघा असे घावणे घातले जातात मंडळी. तुम्ही बघू शकाल असे घावणे आपणही घालतो, पण गावामध्ये घावणे खाण्याची मजाच वेगळी असते.
ती लोखंडी भिडा असतोय, लोखंडी भिडा त्याच्यावर करतात आणि आपण करतो ते निर्लेपच्या तव्यावरती.
निर्लेपच्या तव्यावर. तर या लोखंडी बिड्यावर खाण्याची जी मजा असते ती कुठेच नसते, कशावरही मिळत नाही ती.
हा, कुठेच नसते. हा,
तेव्हा तुम्ही जर डोसा करत असाल तर अशाच करून बघा.
<laughs> तर असे करून बघा. हे तांदूळ भिजत घालायचे आणि वाटायचे, त्याचे पण घावणे तयार होतात वाटून.
हा
हे तांदळाचं पीठ मी लावून आणलं गिरणीवरून.
हा,
नाही तर तांदूळ भिजत घालून मिक्सर मध्ये वाटतात.
आता बोल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बोल, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि आमचा व्हिडिओ like, share, comment करा.
आमचा video like, share, कमेंट करा. विजय ये आता.
विजय.
तर मंडळी, इकडे सगळ्यांनी आळीपाळीने आपल्या व्हिडिओ काढला घावणे बनवताना, कारण घावणे एकच एकच माणूस बनवत होता, पण व्हिडिओ बनवायचा होता म्हणून प्रत्येकाने ट्रायल केली होती. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे खूप खूप धन्यवाद. Thank you.